नमस्ते. आता आम्ही आलोय मच्छी पकडायला. मी मच्छाच बघतो पण एक एक भी मला मच्छी दिसली नाही, एक भी. पण मच्छा तर दिसतात, हे येतच नाही माझ्या हातात.
कुठे आहेत मच्छी?
अगं इथंच असतात.
ते पांढरं चमक. अरे पडशील ना माग, इथं थांब ना.
अगं काय येते चुप बसा. बाप्पा
एवढ्या जवळ नाही येत मच्छी. तू तू ते दोन रुपये का टाकले?
मला मला दोन रुपये नाही, मला मला दोन रुपये नाही, मला पाच आणि दहा रुपये पाहिजे.
अच्छा गावात.
हे दोन रुपयाने काय करायचं?
अरे देव, माग हो ना, पडशील, लागून घेशील. धर.
दोन रुपये नको म्हणला.
मग किती पाहिजेत?
दहा आणि पाच,
दहा आणि पाच किती होत्यात?
दहा आणि पाच.
हम्म.
हट.
अरे ते फेकून
मला नाही लागत. मला तर वाट मला तर तीच वाटते पोवायला.
पवायचंय.
काय होतंय? पवल्यावर घालते, पवल्यावर काय होतंय?
हम्म? अरे गार लागतंय ना, गार हवा आहे ना.
पप्पा मला तर वाटतंय तिकडे चला मग.
अरे इथं बघ, इथं थांब, हो इथे, इकडे इकडे.
कुठं कुठं पकडायचं मम्मी?
हम्म, हे दिसतात का बारक्या बारक्या मच्छी? हो हो, हे का हे का हे का?
तिकडे ते दिसतात मला.
हा तो तो तिकडे किती आहेत बघ.
तिकडे का जातात?
हा हे बघ, हे का पिहून जातात ना मग इकडे ते. आपल्या हालचाल झाली की इकडे जातात निवड.
तुम्ही बोलू नका.
हळूहळू हळूहळू जायचं.
अगं आता तिकडेच गेलं ते इकडे
अरे आहेत किती तर बघ, किती बघ, किती वळवळ करतात. हो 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 बघ किती त्या दगडाजवळ कसे वळवळ वळवळ करतात, किती आहेत बघ किती.
कुठे दहा पंधरा
आणि म्हणते की मला दिसत नाही. हा, घसरू नको फक्त. हं. किती पकडणार, एक का दोन?
पाच.
पाच आहे.
हा
कोणाकोणाला? मी एकटाच खाणार बाबा.
तुम्ही एकटे का? मग मी काय खायचं?
हा तुला नाही देणार मी, तुला अजिबात देणार नाही मी.
मी काय खायचं?
काटे खायचे माशाचे आणि मी मच्छी खाणार.
तर फक्त एवढं आहे का मच्छी पकडायला?
हा फक्त. हा मग येडा आहे का मग, कशाला पकडतो?
मी मच्छी का पकड मी मी मच्छी का पकडतो सांगू का?
हळू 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 हळू. हम्म.
आपल्या दोघांना खायला.
अच्छा, आपल्या दोघांना खायला.
आता तशी एक मच्छी बी पकडली.
बाहेर पोरं लय चालाक आहे.
हाय हाय. ते बघा पप्पा पप्पा आणि मी कुठं आलोय?
कुठं?
नदीत.
कशाला?
मच्छीला खायला खायला खायला.
मच्छी
मला इथं भूक लागली आणि पप्पा पप्पा इथं मला काय आणून देत नाहीये.
हं. इथं नदीला असते.
आवल कुठं तरी घरी धावून आणा ना का तरी.
मग मगाशी तुला म्हणलं होतं, तुला म्हणलं होतं ना मगाशी, खा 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 खा.
काय तेव्हा मला भूक नव्हती.
नाही. हा मग आता मी काय करू त्याला?
एक वाजता भूक लागली मला. ए मग काय साडेसात वाजलेत का?
एक वाजल्यात का आता? एक वाजल्यात.
बाबा नका झोपू ना.
हं.
खुश
खुशबू थांब की बघू दे.
खुशबू ना कुछ कुछ कुछ.
पलीकडलं मोकळं झालं.
आबा पलीकडला मोकळा झालाय ते काय होतोय?
कट कर दे.
हा.